कोपरगावातील क्रिकेट खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ भेटावे व अनेक प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूने शहरातील सनी आव्हाड, निखिल खुबाणी, प्रशील ठोळे, शुभम अग्रवाल, रिषभ तपसे, विक्रम मुंदडा, सुभाष अरोरा या तरुणांनी एकत्र येत मिस्ट्री इव्हेंटच्या माध्यमातून कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं असून या स्पर्धेच्या दुसऱ्या सीझनचा भव्य शुभारंभ आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते कोपरगाव शहरानजीक असलेल्या मोहिनीराज नगर येथील महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सर्कल पॅशन आठ टर्फ क्रिकेट स्टेडियमवर मोठ्या उत्साहात शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला आहे. मागील वर्ष यशस्वी क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनानंतर मिस्ट्री इव्हेंटनं दुसऱ्या पर्वातील कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचं आयोजन सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान शहरानजीक असलेल्या मोहिनीराजनगर परिसरातील कातकडे पेट्रोल पंप, नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ नव्यानं उभारण्यात आलेल्या पॅशन आठ टर्फ क्रिकेट स्टेडियमवर करण्यात आले आहेत. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी फलंदाजी तर युवा नेते गोलंदाजीचा आनंद घेत या क्रिकेट लीगचा शुभारंभ केला आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे व युवा नेते कोल्हे यांच्या हस्ते ट्रॉफीचं अनावरण केलं आहे. सदर क्रिकेट लीगमध्ये Divine Dynamites, House of Starkers, Pushpa Flowers, Krishnani Knight Riders, Elite Eagles, Super Spartans, Rainbow Indians, Vispute Stallions, Kale Royal, Unity Warriors असे एकूण दहा संघ सहभागी झाले असून या लीगमधील पहिला सामना काले रॉयल्स डिवाइन डायनामाइट्स यांच्यात संपन्न झाला आहे. समता पतसंस्था, तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स हे या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असून एल्ना स्किन केअर व एस जे एस हॉस्पिटल हे सहप्रायोजक आहेत. तर जयहिंद सायकल मार्ट, ठोळे उद्योग समूह, सोनापॉली, नाईक बिल्डर्स, सुरासे सुराचे क्लॉथिंग, बाबा रामदेव केटर्स, बाबुल सराफ, Bharat F R P, Passion Art, Hotel Palm Paradise यांचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले आहेत. या नवीन क्रिकेट स्पर्धांचा आनंद घेण्यासाठी व खेळाडूंचा उत्साह वाढविण्यासाठी कोपरगावकरांनी यावेळी मोठी गर्दी करत मोठा जल्लोष केला आहे. सदर क्रिकेट सामन्यांचा आनंद घेण्यासाठी कोपरगावकरांनी यावे असे आवाहन आयोजक संघ मालकांच्या वतीनं करण्यात आले आहे. यावेळी अमृत संजीवनीचे परागजी संधान, डॉक्टर श्री रामदास आव्हाड, चांगदेवराव कातकडे, प्रसाद नाईक, प्रमोद मुंदडा, संजय नागरे, डॉक्टर श्री आतिश काळे, डॉक्टर अजय गर्जे, सुनील तापसे, तुषार बागरे, संजय ठोळे, सतीश काकडे, मकरंद कोऱ्हाळकर आदी मान्यवरांसह संघ मालक व खेळाडू, प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
After Three over विस्फोटक बॅटिंग करण्यासाठी
आम्ही मिस्ट्री इव्हेंट्सचे मेंबर्स शुभम अग्रवाल, निखिल खुबानी, ऋषभ तपसे, विक्रम मुंदडा अँड सुभाष अरोरा.
तीन ओव्हर तीन ओव्हर नंतर त्रेचाळीस धावा बनवल्या गेल्या. सध्या आयोजन खरं तर आपल्याला मिस्ट्री इव्हेंट यांच्या माध्यमातून बघायला मिळतं.
आम्ही पाच जण आहोत, टोटल सात जण आहोत प्रशील ठोले आणि सनी आव्हाड सोबत. हे season two twenty twenty five आम्ही भरवतो आहे यावर्षी अँड आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही हे आमच्या होम ग्राउंड पॅशनेट टर्फवर भरवतोय, ज्याच्या आमचे पार्टनर मिस्टर प्रणित काकडे पण आहेत आमच्यासोबत.
कोपरगाव टर्फ प्रीमियर या स्पर्धेच्या माध्यमातून एक अतिशय आयोजन आहे, कारण हे बघतोय नेहमी मनाचा आनंद मिळतो. त्यामुळे प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित झाले. क्रिकेटचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे सुद्धा पाहायला
अँड यावेळेस आम्ही राऊंड टर्फ बनवलेला आहे. This is Maharashtra biggest turf, round turf, and also the first in the whole of Ahmednagar, Nashik district, Aurangabad district.
आता आधुनिक विस्तारित केलेल्या आधुनिक सोयी सुविधा आल्या, त्यामुळे cricket देखील विस्तारित विस्तारित होतं. leather ball cricket तुम्ही पाहिलं असेल, टेनिस बॉल क्रिकेट तुम्ही पाहिलं असेल, प्लास्टिक बॉल क्रिकेट तुम्ही पाहिलं असेल, टर्फमध्ये ते देखील जबरदस्त आनंद देणार असते आणि खास च्या माध्यमातून त्याचा आनंद घेतोय.
तर तुम्ही विचार करू शकता, आमची एक्साइटमेंट खूप पीकवर आहेत अँड आमच्यासोबत सगळे team and team members and प्लेयर्सचे पण खूप पीकवर आहेत. फर्स्ट मॅच जस्ट झालेली आहे, त्यात काले रॉयल्सनी डिवाइन डायनामाइट्सला हरवलं परत, लाईक लास्ट इयर्सचं फायनल्स, अँड खूप रोमांचक मॅच झालेली आहे.
बॅटिंगला थोडंसं खाली केलं जाईल, क्रिकेटच्या बॉलला खेळलं एक सिंगल प्राप्त होईल. धावसंख्येमध्ये बदल होणार आहे, धावसंख्या पुढे जाणार आहे.
सध्या दुसरी मॅच चालू झाली आहे. सर्वात बेस्ट म्हणायला गेलं तर ओपनिंग सेरेमनीला आपले अं, आमदार साहेब आशुतोष दादा आणि आपले लाडके विवेक भैया कोल्हे, ते दोन्ही उपस्थित होते.
एकूण धावसंख्या पंचेचाळीस तीन गडी गमावल्यानंतर. मॅच नंबर दोन दुसरा षटक सुरू आहे. विस्फोटक श्रेयस या संघाला बॅटिंग करतोय. मागच्या मॅच मध्ये जर आपण बघितलं तर एक मोठ्या दर्जाचा पाठलाग करण्यात आला.
ते आमच्यासाठी खूप चांगलं झालं अँड सगळे स्पॉन्सर्स पण आले आणि सगळ्यांची उपस्थितीमुळं आम्हाला खूप प्रेम मिळालं अँड सगळ्या टीम ओनर्सनी यावेळेला खूप चांगलं साथ दिलेला आहे.
शंभर पेक्षा जास्त धावसंख्या होती. काले रॉयल्स या संघानं हा पाठलाग केला आणि चषक विजेता तो याही वर्षी विजयाने सुरुवात करताना पाहायला मिळाला काले रॉयल्स.
खूप चांगली प्रॅक्टिस झालेली आहे सगळ्यांची अँड सगळे जोश म्हणजे खूप जास्त हायवर आहे.
निश्चितच संघासाठी
So we are very excited की यावेळेस काय होणार आहे. अँड आपण ऑन स्पॉट तिकीट्स पण ठेवलेले आहेत.
या मध्ये अप्रतिम कामगिरी करत या
शंभर रुपये तिकीट आहे पर दिवसाचं. It is going to be worth it. Food stalls आहेत अँड what not. तर मला माझी रिक्वेस्ट आहे सगळ्या कोपरगावकरांना, प्लीज इकडे या आणि खूप आनंद घ्या आणि माहोलची खूप मजा लुटा.
मध्ये कट करण्याचा चांगला टर्न चेंडूला वळवला
Thank you so much.
गेल्या दोन तीन वर्ष, मागच्या वर्षापासून या ठिकाणी या मॅचेस मिस्ट्री इव्हेंटच्या अंदर होत आहेत. मागच्या मॅचेसला मला काही येता नाही आलं, पण यावर्षी पहिल्यांदाच हा जो अनुभव आहे, एका वेगळ्या फील्डमध्ये आपण वे- वेगळ्या ठिकाणी आपण बसलो काय असं वाटत होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारचा इव्हेंट आहे. या क्रिकेटचा योग्य पद्धतीने वापर कसा करून घेतला पाहिजे, Mystery इव्हेंटच्या माध्यमातून सहा जणांनी कोपरगावचं पूर्ण वातावरणच बदलून टाकलेलं आहे.
Mystery event.
एक वेगळ्या पद्धतीने क्रिकेट कसं खेळलं जाईल हा एक फार मोठा आपल्याकडं हा या ठिकाणी त्यांनी दिलेला एक अनुभव आहे. याचा निश्चितच फायदा आपल्या येणाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणचे जे काही कोणी असतील ते घेतील आणि त्यांच्या शहरामध्ये देखील अशाच प्रकारचं क्रिकेट त्या ठिकाणी त्या स्पर्धा भरवतील. याच्यामध्ये खेळाडूची जी पूर्ण ताकद आहे त्या ताकदीचा खूप मोठा वापर होतो, कारण सिक्स मारणं हे एवढं सोपं नाहीये. ते आपल्याला या ठिकाणी ग्राउंडवर पाहायला मिळतं.
ताकदीच्या आणि स्किलच्या आधारावर एक सुद्धा बॉल इथं मेडन जात नाही, म्हणजे रन मिळत नाही असा एकही बॉल नाही. पण त्याच्यात सुद्धा एखादा बॉल त्या कौशल्याने बॉल गोलंदाज टाकतो. अशा प्रकारचा एक वेगळा अनुभव आहे. आणि ह्या या सहा जणांनी कोपरगाव शहरामध्ये नवीन अशा पद्धतीने केलं, त्यांचं मी कौतुक करतो.
आज या होताना पाहायला मिळते.
नमस्ते, मी डॉक्टर दीपाली आचार्य, डिवाइन डायनामाइट्स या टीमची मी ओनर आहे.
लेग केला तर चांगला वापर केला, गोलंदाज साह्यानं बॉलला फेक केलं, बॉलला वळवलं क्षेत्ररक्षक मध्ये.
मिस्ट्री इव्हेंट्स प्रस्तुत ktpl चा हा सीझन दोन चालू आहे. मागच्या वर्षी माझी माझा जो संघ आहे तो उपविजेता होता.
आणि आता बॉल स्कोर बघण्यावरचा शेवटचा असेल.
यावर्षी पूर्ण प्रयत्नाने, पूर्ण ताकदीने आम्ही उतरलेलो आहोत आणि यावर्षी प्रथम पारितोषिक नक्कीच आम्ही जिंकू अशी मला अपेक्षा आहे.
बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या चार झाली.
अ, पहिलंच आपल्या कोपरगावातलं हे गोल्ड टर्फ आहे.
बॉल
खूप अतिशय सुंदर माहोल आहे.
चार रन मिळतोय, फोर.
अतिशय जल्लोष जोश मध्ये या स्पर्धा पार पडतायत. मी समस्त कोपरगावकरांना आवाहन करते की मिस्ट्री इव्हेंट्सने जो काही हा अ, आयोजन केलेला आहे याचा नक्कीच तुम्ही आनंद घ्यावा. Thank you.
Last year K T P L twenty twenty four जो आम्ही भरवला होता, जो की एक रेक्टँगल टर्फ मध्ये होता, तो ह्या वर्षी आम्ही आमच्या the passionate टर्फ ह्याच्यामध्ये आम्ही आठ पार्टनर्स आहेत.
निश्चितच या स्पर्धेचा आयोजकांचं कौतुक असेल की या फॉर्मॅटमध्ये आज बघत असाल टर्फ फॉर्मॅट फार प्रसिद्धीला आलाय.
आम्ही सर्व आठ पार्टनर्सनी हे राऊंड टर्फ उभं केलेलं आहे, जे की महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं, एरिया वाईज सगळ्यात मोठं ग्राउंड आहे.
याचं कारण संपूर्ण आठवडाभर सर्वजण आपल्या आपल्या गावामध्ये खूप असेल, आपल्या रोजंदारी सेवा असेल, त्यामध्ये बिझी असतो.
तर अ, यामध्ये मागच्या वर्षीपेक्षा आम्हाला डबल नाही, ट्रिपल असा आम्हाला एक अ, सर्वांचा सपोर्ट मिळाला आहे.
मात्र विकेंड एक चांगलं ऑप्शन असतो आपण एन्जॉय करण्याचा. आपला आवडता छंद क्रिकेट.
जसे की मागच्या वेळेस आम्हाला जे स्पॉन्सर्स होते हे आमचे अ, एकच स्पॉन्सर आणि एक को स्पॉन्सर होते.
कोलपटाचा हा चेंडू होता ऑन साईडला. शॉर्ट मिडल क्षेत्रामध्ये ड्राईव्ह केला, डॉट बॉल.
यावेळेस तसं आम्हाला दोन स्पॉन्सर्स मिळाले आहेत आणि दोन को स्पॉन्सर्स मिळाले आहेत.
नक्कीच तुम्ही उल्लेख केला की आपल्या सर्वांचा आवडता खेळ क्रिकेटचा खेळ, सर्वाधिक लोकप्रिय असलेला खेळ आज केटीपीएलच्या माध्यमातून.
वरून आम्हाला यावेळेस बारा स्पॉन्सर्स मिळाले आहेत, जे की मॅन ऑफ the match म्हणा, मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयर्स म्हणा, best bowler, best batsman, best fielder असे आम्हाला अनेक.
हो हो चांगला फटका, बॉल हवेत काय म्हणाल?
तर यावेळेस आमच्या दहा टीम्स मागच्या वर्षी होत्या, या यावेळेसही दहा टीम्सच आहेत.
माघारी जावं लागेल. अजून एक फलंदाज मागे परतणार आहे. विकेट आली आहे.
पण मागच्या वेळेस ज्या दहा टीम्स होत्या त्याच्यापैकी आम्हाला वीस टीम्सने अप्रोच केलं की बाबा आम्हाला टीम घ्यायची वगैरे.
त्यांनी कॅरी केला.
पण आम्ही काही कारणास्तव अं, तीन दिवसाच्या वर आम्ही हा एक टुर्नामेंट आम्ही कंडक्ट करू शकत नाही, म्हणून आम्ही यावर्षी परत दहा टीम्सलाच एक अं, ह्याच्यामध्ये एक संधी दिलेली आहे.
सतत उत्साह खेळताना दिसतोय सर, कारण पहिल्या मॅचचा तुम्ही विचार जर केला तर पहिल्या मॅच मध्ये एक चांगली धावसंख्या झाली होती. आपण त्याचा उल्लेख वारंवार करावा लागेल, कारण धावेचा पाठलाग करत असताना थोडासा धावा हानी होतो आणि याच परिस्थितीमध्ये आणि स्पर्धेचा पहिला सामना क्रिकेट, पहिल्या सामन्यामध्ये एक मोठ्या लक्ष्याचा पाठलाग त्यांनी केला.
आणि जो आता जो गर्दी आणि जी आम्हाला दिसतंय, ज्या की कोपरगावमध्ये ktpl खूप मोठं एक वातावरण तयार झालेलं आहे. कारण की लास्ट इयरला आम्ही जे मार्केटिंग केले होतं त्याच्यापेक्षा डबल यावेळेस मार्केटिंग केले आहे.
त्यांचं कौतुकच असेल. परंतु मॅच नंबर दोन मध्ये आपण जर बघितलं ना तर सत्तेचाळीस रन, थोडासा बॅकफुटवर दिसतो.
सर्व गावामध्ये ktpl ची खूप चर्चा आहे.
त्याचकडे गमावल्यानंतर सत्तेचाळीस, ओव्हर नंबर पाच
मेन म्हणजे फक्त प्लेयर्स वगैरे असं नाही, तर अ, मोठे लोक, अ, वयाने मोठे असो, ज्यांना क्रिकेट प्रेमी असो, त्यांच्यामध्ये पण हा एक परत एकदा एक उत्साह निर्माण झालेला आहे.
हो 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 कुठे दुसऱ्या स्थितीमध्ये संधी होती मारण्याची संधी
आणि सर्व आज the passionate turf वरती K T P L twenty twenty five हे एन्जॉय करायला आले आहेत.
चांगले एफर्ट्स लावले गेले, झेलमध्ये सुटला असेल, मात्र निश्चितच त्या लागेल.
आणि आम्हाला हे बघून खूप आनंद होत आहे की एवढे आम्ही स्टँड जे आम्ही केले आहेत हे सगळे फुल झालेले आहेत.
फलंदाजांचं विशेष कौतुक असणार आहे, कारण असा कोणताही गोलंदाज नाही गोलंदाजी
त्याबद्दल मिस्ट्री इव्हेंट्स या सर्व स्पॉन्सर्स म्हणा, को स्पॉन्सर, सगळे स्पॉन्सर, खूप खूप धन्यवाद.
K T P L कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचा आज सेकंड सीझनची सुरुवात झाली आहे आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन सर्व आयोजकांनी केलंय. महाराष्ट्रामधली सर्वात मोठी गोल आकाराची टर्फ आज कोपरगावमध्ये, याचा सर्वांना आपल्या कोपरगावकरांना अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून मी आवाहन करेल सर्व कोपरगावकरांना, क्रिकेट प्रेमींना की आपण मोठ्या संख्येने या आणि या कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगमध्ये सर्व संघांना चीअर करा. विशेष करून आमचा संघ डिव्हाइन डायनामाइट्स याला चीअर करा. आयोजकांचे खूप खूप आभार की त्यांनी इतके सुंदर आयोजन केलंय. इथे बसण्यासाठी प्रेक्षकांसाठी एक सुंदर व्यवस्था आहे. अं, अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे आणि चुरशीचे आणि खेळीमेळीच्या वातावरणात खेळल्या गेणारे खेळल्या जाणारे सगळ्या मॅचेस होत आहेत. अं, खाण्यापिण्यासाठी पण इथे स्टॉल्स आहेत. त्यामुळं सगळ्यांना मी आवाहन करेल पुन्हा एकदा की मोठ्या संख्येने या आणि या मॅचेसचा सगळ्यांनी आनंद घ्या. धन्यवाद.
नमस्कार. या आज आपण K T P L season two हे आमचं इव्हेंट सात, आठ, नऊ फेब्रुवारी हे तीन दिवसाचं आहे.
कृष्णा आणि नाईट रायडर्स खूप चांगली गोलंदाजी करताना दिसतोय आता सध्या.
तर माझे एकच कोपरगावकरांना ही एकच आहे की तुम्ही या इव्हेंटला या, तुम्ही इकडचा माहोल बघा, तुम्हाला स्वतःला हे उत्सुक होईल की आपण हा इव्हेंट आपल्या गावात खूप पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणे आम्ही मिस्ट्री इव्हेंट्स माझ्या टीमनी खूप ट्राय करून आम्ही स्वतःच यावर्षी होम ग्राउंड म्हणून के टी पी एलचा हा एक आम्ही होम ग्राउंड म्हणून ह्याला पॅशनेट टर्फ म्हणून बनवलं की दरवर्षी आम्ही इथं वेगळे वेगळे टुर्नामेंट्स घेऊ, पण के टी पी एल सारखा टुर्नामेंट आम्ही एव्हरी इयर घेतो की ह्या सीझन घेतो की आम्हाला का आमचे प्लेयर्स, टीम ओनर्सचा खूप सपोर्ट भेटतं की आणि ते उत्सुकाने वर्षभर थांबता की तुमचं इव्हेंट केव्हा येणार.
फोर्टी नाईन, माफ करा, forty six forty six loss of six after fifth over in progress, last over in progress, last ball माफ करा, जो इथे टाकला जाईल. शेवटचा बॉल तुम्ही इथे बघणार आहात, अर्थात मॅजिक बॉल असेल. पाहूयात त्या मॅजिक बॉलवर काय घडतंय, कारण मागच्या दोन ओव्हरच्या लास्ट बॉलचा विचार जर तुम्ही केला तर विकेट आलेला असेल. इथे पाहूयात काय घडतंय, कारण प्रत्येकाच्या नजर असते त्या बॉलवर आता.
आम्हाला एवढे फीडबॅक मागचे झाले की तुमच्यासारखं इव्हेंट ऑर्गनाईज केलं नाही कोणी आणि तुम्ही जे आम्हाला संधी देता, जेवढ्या प्रमाणे तुम्ही आम्हाला सांगता की ज्याच्या जेवढं त्यांना प्रिव्हिलेज फील होतो की असं टुर्नामेंट ऑर्गनाईज कधी प्लेयर्स पण कधी खेळत नाही आणि याचं केलं आहे.
सुंदर फटका कव्हरला बॉलला खेळला, दोन धावा मिळतील. या ओव्हरमध्ये खूप चांगली गोलंदाजी राहिली. पाच ओव्हर संपल्यात आणि पाच ओव्हर नंतर धावसंख्या झाली अठ्ठेचाळीस.
याच्याबद्दल आम्हाला thank you म्हणून मी कोपरगावकरांना विनंती करतो, या तुम्ही passes घ्या आणि इथं आल्यानंतर क्रिकेटची पण हा खेळाचा पूर्ण आ- आनंद घ्या.
After five over forty eight run, loss of six wicket. Vishnuday second.
नमस्कार कोपरगावकरांनो, मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो, इतकं सुंदर हे के टी पी एल या कोपरगावमध्ये आज या भरवण्यात आलेलं आहे.
Toss the ball and sponsors आहेत मार्क सन्माननीय शंकर राऊत जे बॉलवरती आपले स्पॉन्सर्स आहेत.
मी कोपरगावकरांना सगळ्यांना सांगतो की आपण या मनमुराद असा आनंद या सामन्याचा घेण्यासाठी या ठिकाणी यावं.
या स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकासाठी विनर टीमसाठी एक लाख पंचवीस हजार रुपयांचं प्राईज दिलं जाणार आहे.
असं कोपरगाव तालुक्यातलं एक गोल आकाराचं असं एक टर्फ या ठिकाणी भरवण्यात आलं, या- घेण्यात आलं आणि त्यामध्ये या मॅचेस घेण्यात येत आहे.
रनर द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे.
कोपरगाव टर्फ प्रीमियर league आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो की आपण या खेळाचा, या स्पर्धकांचा आनंद या ठिकाणी घेण्यासाठी यावं असं मी या सर्वांच्या वतीने आपणास आव्हान या ठिकाणी करू इच्छितो.
मॅन ऑफ the tournament पंधरा हजार आणि त्यासोबत एक आकर्षक ट्रॉफी इथे दिली जाणार आहे. बेस्ट बॅटर ऑरेंज या स्पर्धेमध्ये राहील, त्याला सात हजार आणि एक ट्रॉफी दिली जाणार आहे. बेस्ट बॉलर पर्पल कॅप सात हजार आणि ट्रॉफी दिली जाणार आहे. Best fielder
Of the match all matches cash prize five thousand पाचशे रुपये आणि त्यासोबत एक ट्रॉफी दिली जाणार आहे.
पहिल्या मॅच बद्दलच्या अनुभवाबद्दल सांगायला गेलं तर आज हा पहिला सामना, थोडंसं प्रेशर टीमवरती होतं.
या स्पर्धेचे ऑर्गनायझर आयोजक मिस्ट्री इव्हेंट विक्रम प्रमोद बोबेरा, प्रशील संजय खोदे, ऋषभ सुनील कापसे, शुभम मनोज अग्रवाल, निखिल रिंकेश अंबानी, सनी शंकरराव आव्हाड, सुभाष सुरेंद्र अरोरा हे या स्पर्धेचे ऑर्गनायझर आयोजक आहेत.
प्रत्येकाला स्वतःची एक अशी अ, या टर्फचा अनुभव नसल्या कारणाने कदाचित थोडासा बॉलिंग त्यांची थोडीशी कमी पडली, फिल्डिंगमध्ये थोडंसं आमच्या टीमचं कमी पडलं जरा कार्य. पण आम्ही यामध्ये पुढच्या जी आमची मॅच होणार आहे त्यामध्ये आम्ही निश्चितच ती सुधारणा करून घेऊ. आमचे कोच यांनी परिपूर्ण त्यावर अभ्यास करून टीमला चांगले असे सल्ले देण्यात आले आणि पुढे आम्ही चांगला प्रतिसाद आमची टीम नक्कीच देईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
Mystery event present K T P L Kopargaon turf premier league आपण या ठिकाणी पाहतो. धावा टॉस समाप्तीनंतर बेचाळीस forty two runs loss of one over.
हा. नमस्कार, मी जुई वाबळे तपसे.
शेवटच्या चोवीस चेंडूमध्ये आणखी सत्तावीस धावांची आवश्यकता असेल.
आज कोपरगाव मध्ये एक भव्य दिव्य इव्हेंट सुरू झालेला आहे, K T P L Kopargaon Turf Premier League season one season two.
ही लढत, हा सामना match जिंकण्यासाठी. आपण आली ट्रॅकवर चांगला चेंडू हलका चेंडूला इथे सर्च केलं, क्षेत्ररक्षण क्षेत्रामध्ये चेंडू जातोय.
मागच्या वर्षी सीझन वन खूप अ, छान प्रकारे सक्सेसफुल इव्हेंट झाला होता आणि मिस्ट्री इव्हेंट्सनी हे जे काय क्रिकेटचं आणलं आहे गावामध्ये, त्यांनी सगळ्यांच्यात एकदम एनर्जी आलेली आहे आणि सगळे एकदम क्रिकेट प्रेमींसाठी हे उत्सुक आहेत सगळे अ, ह्या सगळे इव्हेंट पाहण्यासाठी.
सिंगल अगदी वेगानं पूर्ण केली जाते. धावफलक एक निघाले थ्री रन्स. तेवीस चेंडू सव्वीस धावा. चांगला ओहो, What a catch!
तर मी सगळ्या कोपरगावकरांना विनंती करते की तुम्ही आवर्जून इथे हजेरी लावा, इथे या आणि हा इव्हेंट कसा भरतोय तो नक्की पहा आणि तुमचं प्रोत्साहन सगळ्यांचं असंच या इव्हेंटला, मिस्ट्री इव्हेंटच्या टीमला असंच कायम ला लाभू द्या.
Outstanding fielding effort. अप्रतिम, लाजवाब झेल टिपला जातोय. फलंदाज बाद.
धन्यवाद.
T P L mystery event present Kopargaon turf premier league season two मुख्य स्पर्धा आपण अनुभवतो.
Hi, so we are at the K T P L season two powered by Mystery Events. So इस साल पहले से भी ज्यादा हम लोगों को यंग क्राउड, यंग के साथ साथ मिड एज क्राउड भी देखने को मिला है and people are enjoying very much.
सर्वांचं स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्ताने. दोन मात्र धावा फलंदाजी करत असताना गोलंदाज तयार.
This guys have taken a lot of efforts and we are really enjoying कि कोपरगांव के लेवल पे इतना अच्छा हमको जो इवेंट देखने को मिल रहा है.
चांगला बॉल ड्राईव्ह केला, ड्राईव्ह केला प्रयत्न लॉंग मध्ये बॉल उचलताय फेकतायत. खराब फिल्डिंग तिथे पाहायला मिळाली. कनेक्शन थोडंसं खराब आणि त्याचा फायदा तिथे बॅटिंग टीमला मिळतोय.
So we are really enjoying and I request all the rest of the people who are not able to join, please come.
दोन धावा आल्या धावसंख्या पुढे पंचेचाळीस या आकड्यावर.
Event आज, कल और परसों है, so please do join us.
Three ball चोवीसची अजूनही गरज.
Thank you.
नमस्कार, मी सुभाष अरोरा. मिस्ट्री इव्हेंट्समध्ये आम्ही सात जणांची टीम आहे. मी हे ktpl सीझन टू आम्ही जे ऑर्गनाईज केलेलं आहे, अ, त्यामध्ये आम्हाला अ, दोन टायटल स्पॉन्सर्स होते, जे आहे तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स अँड समता पतसंस्था आणि को स्पॉन्सर्स आहेत एलना अँड एस जे एस हॉस्पिटल.
चमत्कार गाडीच्या मदतीने आपण जाऊन पोहोचतोय.
ह्या चारही स्पॉन्सर्सचा आम्ही खूप खूप आभार मानतो आणि ह्याच अ, बरोबर आम्हाला अजून खूप सहकार्य भेटलं आणि ते बाकीचे स्पॉन्सर्स लाईक भन्साली ॲग्रोटेक, शुराशे क्लोथिंग, नाईक बिल्डर्स, जय हिंद सायकल मार्ट, अ, बागुल सराफ, नाईक builders, the passionate turf, the palm paradise, हे सगळे लोक जे आहेत अ, ह्यांनी आम्हाला खूप खूप सपोर्ट केला आहे. आणि अजून एक आहे सोना पॉली, भारत एफ आर पी, हे असे अ, खूप आमचे स्पॉन्सर्स आहेत ज्यांनी आम्हाला ह्या K T P L season two organise करण्यामध्ये खूप सपोर्ट केला, खूप सहकार्य केलं.
आणखी भरला आहे आणि खेळ आहे मात्र निश्चितच सुरक्षित असेल मध्ये होस्ट अति वेगानं.
त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, खूप खूप आभार मानतो माझ्या वतीने आणि माझ्या टीम.